पुर्व विभाग नवरात्र महोत्सव महामंडळ अध्यक्ष म्हणून आज आम्ही इथं आलेलो आहे महापालिकेला. तर आयुक्त साहेब म्हणजे माननीय उपायुक्त लोकरे साहेब यांना आम्ही निवेदन दिले की निवेदनमध्ये जे काही पूर्वविभागमध्ये मंडळ आहेत, नवरात्र महोत्सव मंडळ, त्या मंडळाला जे काही आवश्यकता आहे, म्हणजे जे आता रस्ता अडचणी, जे काही रस्त्यामध्ये खड्डे, म्हणजे वीज, म्हणजे आता अडीअडचणीमध्ये कसं वीज जाणार आणि त्यानंतर पावसाचं पाणी आणि ड्रेनेजचं पाणी जे काय वाहतो त्याच्याबद्दल आम्ही मोकाट जनावरे याबद्दल आम्ही निवेदन दिलेलं आहे. ते साहेबांनी त्याची पूर्तता करतो म्हणले.
धन्यवाद.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराज, आज पुर्व मध्यवर्ती नवरात्र महोत्सव महामंडळाच्या माध्यमातून उत्सव समितीचे अध्यक्ष माझे सहकारी लोकेश नंदाल यांच्या नेतृत्वाखाली महापालिका आयुक्तांना भेटायला आलो आम्ही. आमच्या मागण्या आहेत की सोलापूरमध्ये उत्सव साजरा करत असताना शांतता कमिटी मिटिंगमध्ये आपण मोठमोठ्या प्रमाणे वल्गना करता किंवा त्या ठिकाणी सांगता, परंतु यामध्ये महत्त्वाचं कुठलंही काय काम होत नाही असं माझा तक्रार आरोप देखील आहे. पण त्या ठिकाणी साहेबांनी आम्हाला मान्य केलं आहे, आम्ही प्रयत्न करू, तुम्ही काय सांगा असं म्हणल्यावर पहिला आमचा प्रश्न आहे, शहरात घंट्या गाड्या वेळेवर येत नाहीत, ते यायला पाहिजे. दुसऱ्या, शहरात अनेक भागामध्ये कचऱ्याचे ढीग पडलेले आहेत, ते कचरा साफ झाला पाहिजे. अनेक ठिकाणी रस्त्यावर खराब व खड्डे पडलेले आहेत, ते दुरुस्ती करावे. मोकाट जनावरांचा अत्यंत उद्रेक झालेला आहे, त्यामुळे कुठल्या क्षणी काय होऊ शकतंय उत्सवामध्ये गालबोट, त्यामुळे मोकाट जनावरांचा बंदोबस्त करा अशा प्रकारचं. त्याचबरोबर मोकाट कुत्र्या वावर मोठ्या असल्या या ठिकाणी बंदोबस्त करावे. 12/10/2023 पहाटे शहरातील प्रमुख मंदिरामध्ये देवी दर्शन घेण्यासाठी भक्त जातात, महिला जातात, सर्वांचा या ठिकाणी बंदोबस्तमध्ये वाढ वाढ पथदिव्याने बंदोबस्त वाढ वाढ केल्या पाहिजे. आणि नवरात्र उत्सव काळात पाणी पुरवठा मुख्यतः सुरळीत करावे आणि त्याचबरोबर जे नळाद्वारे घाण पाणी येते त्यासाठी तो सावधता घ्यावी. अशा प्रकारचे नवरात्रमध्ये 9 आम्ही मागण्या घेऊन आलेलो आहोत. या मागण्यासाठी महापालिका प्रशासन योग्य असा प्रतिसाद देण्याचा आश्वासन दिलेले आहेत. या बाबतीत त्यांचा आम्ही आभार मानू. जर हे आश्वासन पूर्ण झालं, 50% तर होऊ द्या, अन्यथा परत एकदा आमच्याकडे तुमच्याकडे येऊन आमचं गाऱ्हाणं मांडू अशा प्रकारचं या ठिकाणी मी माझी विचार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे.